श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. शुभ गुरुवार सर्वांना. आणि आज एकादशी प्रारंभ होत आहे आणि आज आणि उद्या अशी दोन दिवस एकादशी असते हे सर्वांना माहीत असेल. तर ही आहे श्रावण महिन्यातील पुत्रदा एकादशी. आणि पुत्रदा एकादशी वर्षातून दोनदाच येते, पौष महिन्यात एकदा येते आणि श्रावण महिन्यात येते. तर या पुत्रदा एकादशीचं अनन्यसाधारण महत्त्व आहे. आता का महत्त्व आहे तर तेही मी पुढे सांगणार आहे. पण ज्यांना संतान नाही, पुत्र नाही किंवा ज्यांच्या घरात पाळणा हललेला नाही अजूनसुद्धा, ज्यांना संतान हवं आहे अशांनी या एकादीप या एकादशीपासून बाळकृष्णांची सेवा करायला सुरुवात करायची असते. तर याबद्दल आधीही मी व्हिडिओ टाकला होता पौष महिन्यातल्या पुत्रदा एकादशीला. त्यामध्ये पुत्रदा पुत्रप्राप्ती यंत्र असेल किंवा पुत्रदा एकादशीला काय सेवा करावी याची संपूर्ण माहिती आहे. तरीही आज मी या एकादशीचं महत्त्व सांगणार आहे श्रावण महिन्यातल्या. आणि आज आपण दिवसभर उद्या काय सेवा उपासना करायची आहे तेही सांगणार आहे. तर आपल्याला काय करायचं आहे तर सगळ्यात पहिल्यांदा कोणतीही सेवा करताना स्वामींचा जप एक माळ व स्वामी स्तवन एकदा म्हणायचं आहे. आता आज एकादशी आहे. आता ज्यांना पुत्रदा पुत्रप्राप्तीची किंवा संतानप्राप्तीची सेवा करायची असेल त्यांच्यासाठी मी पुढे जाऊन सेवा सांगते. पण त्यापूर्वी आज आपण दिवसभर काय सेवा करायची आहे तर तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या घरात बाळकृष्णांची मूर्ती असेल तर ही सगळ्यांच्या घरात असते, नसेल तर बाळकृष्णांची मूर्ती ही आपल्या घरात असायलाच हवी. तर दिवसभरात तुम्हाला सहस्त्रनामावली म्हणून, विष्णू सहस्त्रनामावली म्हणून तुळशीपत्र अर्पण करायला जमले तर अवश्य करा, नाहीच जमले तरी अकरा, एकवीस, एकशे आठ तरी तुळशीपत्र भगवान श्रीहरींना विष्णूंना अर्पण करा. त्याचबरोबर ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा आपल्या जो नित्यसेवेच्या ग्रंथातील आहे विष्णू गायत्री मंत्र ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात याचा मंत्र तुम्ही दिवसभर जप करू शकता. त्याचबरोबर विष्णू सहस्त्रनाम ही भगवान विष्णूंची अतिशय उच्च कोटीची सेवा आहे. तर विष्णू सहस्त्रनामामुळे आपल्या पितरांना सद्गती मिळते, ग्रहदोष असेल, गृहदोष असेल, भूतबाधा, बाहेरील बाधा हे सर्व निरसन होतं. तर विष्णू सहस्त्रनाम वेगळं आहे, विष्णू सहस्त्रनामावली वेगळी आहे. तर तुम्ही विष्णू सहस्त्रनाम तीन वेळा वाचलं तर कितीही प्रखर पितृदोष असेल तर त्याचं निवारण होतं. तुळशीसमोर बसून वाचलं तर तेही अतिशय प्रभावी ठरतं, कारण विष्णू लक्ष तुळस ही विष्णुप्रिया म्हणून ओळखली जाते. तर दिवसभरात एकदा तरी विष्णू सहस्त्रनाम पठण करा. त्याचबरोबर व्यंकटेश स्तोत्र जे प्राकृत आहे, तुमच्याकडे हे प्राकृत असेल तर याचं वाचन करा किंवा आपल्या नित्यसेवेच्या ग्रंथातील व्यंकटेश वासुदेव प्रद्युम्नोमिति विक्रम संकर्षणो अनिरुद्धच शेषाद्रिपतिरेवच, तर हे व्यंकटेश स्तोत्र संस्कृतमधलं वाचू शकता किंवा हे तुम्हाला आत्ता दिसत आहे स्क्रीनवर तर हे प्राकृत आहे, तर हे असेल तरी हे वाचू शकता.
मला एवढंच सांगायचे की आज उद्या तुम्हाला जास्तीत जास्त भगवान विष्णूंची सेवा करायची आहे. आज सकाळी अकरा नंतर एकादशी चालू होत आहे, तर तुम्ही जास्तीत जास्त आज उद्या सेवा करा. कॅलेंडरमध्ये उद्या पुत्रदा एकादशी दिलेली आहे. उद्या दिवसभर, आज दिवसभर तुम्ही सेवा करू शकता. त्याचबरोबर आज किंवा उद्या पितरांसाठी प्रत आपण ही सेवा फक्त महिन्यातून दोन वेळा दोन्ही एकादशींना करू शकतो, शुक्ल पक्ष आणि कृष्ण पक्षातील एकादशींना. तर आपल्या पितरांना सद्गती मिळावी, तसेच आपली अडकलेली कामे मार्गी लागावीत. जेव्हा आपल्या पितरांना सद्गती मिळते तेव्हा आपल्याला पितरांचा अखंड कृपा आशीर्वाद लाभतो. आपण कधी जेव्हा आपण पितरांची सेवा करतो आणि देवतांपेक्षाही श्रेष्ठ ही पितृसेवा समजली जाते. त्यामुळे असं म्हटलं जातं की एकादशी दिवशी जर आपल्या दारात कुणी आलं तर त्याला विनमुख पाठवू नये, म्हणजे मोकळ्या हाताने पाठवू नये, त्याला काही ना काही द्यावं, दान करावं आणि जास्तीत जास्त भगवान विष्णूंची सेवा करा. त्याचबरोबर संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथाचं आज उद्या तुम्ही पठण करू शकता. तर हे पठण करायचं आहे तर पितरांना सद्गती मिळावी, पितृंची गती मिळावी यासाठी संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथाचं जास्तीत जास्त पठण करायचं आहे. या पद्धतीने आज तुम्ही दिवसभर सेवा करू शकता. ज्यांना काहीच शक्य नाही त्यांनी ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा. आता ज्यांना मासिक धर्म, सुतक, विटाळ आहे त्या काहीच सेवा करू शकत नाहीत, त्यांनी जप मनातील मनात करू शकता, पण या पै यापैकी कोणतीच सेवा करू शकत नाहीत. ह्या सर्व झाल्या भगवान विष्णूंच्या सेवा. व्यंकटेश स्तोत्र असेल, विष्णू सहस्त्रनाम असेल, संक्षिप्त श्रीमद भागवत असेल, श्री किंवा विष्णू सूक्त असेल तर त्याचं तुम्ही पठण करू शकता. गीतेचा पंधरावा अध्याय आहे, गीतेचा पंधरावा, गीतेची पण नावं आहेत अठरा, तर त्यांचं पठण करावं. तर हे सर्व या सेवेला आज एकादशीला अनन्यसाधारण महत्त्व असतं. तसेच तुळशीपाशी केलेली सेवा भगवान विष्णूंपर्यंत पोहोचते, कारण हे चातुर्मासात भगवान विष्णू शयननिद्रेत असतात. त्यामुळे जेव्हा आपण तुळशीपाशी ती सेवा करतो तेव्हा ती त्यांच्यापर्यंत पोहोचते असं म्हटलं जातं. त्यामुळे तुळशीपाशी तुपाचा दिवा लावा. तसेच आज तुळस पुरुषांनी तोडली तरी चालेल, गुरुवारी आपण तुळस तोडत नाही. तुम्हाला विकत मिळेल तर तिथे तुम्ही आणू शकता. एकादशीला तुळशीला स्पर्श करत नाहीत, तर तुळशी अर्पण करा जास्तीत जास्त, आणि नाही मिळाली तरी भगवान विष्णूंची कमीत कमी नावे घेण्याचा प्रयत्न करा.
हा बोल की. बोल की. जाऊया मग, कधी जायचं? अर्ध्या तासानं. हो, चालतंय चालतंय. नाश्ता केला की जरा आवरलं की लगेच फोन करतो. हां.
त्रिशा,
हो, चालतंय की जाऊ.
हो. चालतंय, मी करतो परत बाळा.
आता आपण भगवान विष्णूंना किंवा आपल्या घरातील बाळकृष्णांच्या मूर्तीला अभिषेक घालायचा आहे. खरं तर दर एकादशीला हा अभिषेक करायचा असतो. आता ज्यांना संतान प्राप्तीची सेवा करायची आहे तर त्यांनी काय सेवा करायची हे मी सांगते, पण प्रत्येकालाच संतान प्राप्तीची अडचण नाही. ज्यांना आपल्या घरात अखंड चिरकाल लक्ष्मी नांदावी असं वाटत असेल त्यांनी भगवान विष्णूंची श्रीहरींची सेवा करायला हवी. कारण यामुळे काय होतं बघा की जिथे भगवान विष्णूंची सेवा होते तिथे माता लक्ष्मी अखंड वास करत असते. त्यासाठी भगवान विष्णूंची सेवा अतिशय महत्त्वाची आहे. तर आज तुम्हाला उद्या एकादशीची ही सेवा सुरू करणार आहेत. ज्यांना संतानप्राप्तीची इच्छा आहे त्यांच्यासाठी ही एकशे आठ दिवसांची मी सेवा सांगते. तर ही सेवा संकल्पयुक्त करायची असते. तर तुम्हाला काय करायचं आहे तर आज मठात स्वामींच्या दत्त मंदिरात किंवा रामांचं मंदिर असेल, बाळकृष्णांचं मंदिर असेल, यापैकी कोणत्याही एका मंदिरात जायचं आहे. तिथे श्रीफळ खडी साखर ठेवायची व तुम्ही का सेवा करणार आहात हे सांगायचं व ती सेवा निर्विघ्नपणे माझ्याकडून पूर्ण करून घ्या व ती सेवा रुजू करायची असं सांगून तिथे सांगून तुम्ही श्रीफळ खडी साखर तिथे ठेवून या. आणि घरी आल्यानंतर नवरा बायकोंनी ज्यांना संतान नाही आहे अशांनी ही सेवा करायची आहे. नवरा बायकोंनी दोघांनी जोडीने या अभिषेकाला बसायचं आहे पहिल्या दिवशी, म्हणजे उद्यापासून जे सुरुवात करणार असतील त्यांनी. बाकीचे एकशे आठ दिवस मग एक दिवस फक्त नवरा बायकोंनी जोडीने बसा, बाकीचे सर्व दिवस फक्त महिलेने ही सेवा केली तरी चालेल. तर आता ह्या सेवेमध्ये तुम्हाला काय करायचं आहे तर सुरुवातीला स्वामी स्तवन एक माळ म्हणाय स्वामी स्तवन एक वेळा म्हणायचं आहे. नित्यसेवेमध्ये ह्या सर्व मंत्रस्तोत्र आहेत. त्यानंतर एक माळ आपल्याला स्वामींची म्हणायची आहे आणि एक माळ संतान गोपाल स्तोत्र म्हणायचं आहे. आता स्वामी स्तव स्तवन म्हणताना गळती चालू करायची आवश्यकता नाही. तुम्ही आधी स्वामी स्तवन म्हणा व त्यानंतर अभिषेकाला सुरुवात करा व त्यामध्ये अभिषेक करताना सुरुवातीला एक माळ संतान गोपाळ स्तोत्र स्वामींची एक माळ केल्यानंतर सोळा वेळा पुरुष सूक्त म्हणायचं आहे संस्कृत. आता हे आपल्या नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये आहे. त्याच वेळा त्याचबरोबर एक वेळा श्रीसूक्त म्हणायचं आहे आणि फलश्रुती म्हणताना हात जोडून फलश्रुती म्हणायची आहे. एक वेळा श्री राम रक्षा म्हणायची आहे. खरं तर अकरा वेळा म्हणायला सांगतात, पण रामरक्षा म्हणायला सव्वीस मिनिटं लागतात, तर एवढा वेळ कुणालाही देता येत नाही. त्यामुळे एकदा रामरक्षा वाचा, ज्यांना शक्य असेल त्यांनी अवश्य अकरा वेळाच रामरक्षा वाचा, नसेल तर एक वेळा वाचलीत तरी चालेल. तर ही सेवा संतानप्राप्तीसाठी सलग एकशे आठ दिवस खंड न पाडता करायची आहे आणि ही पुत्रदा एकादशीपासूनच करू शकतो. आणि वर्षातून फक्त दोनदाच पुत्रदा एकादशी येते, एक पौष महिन्यातली आणि एक श्रावण महिन्यातली. तर आता ज्या महिलांना मासिक धर्म वगैरे येईल त्यांनी पाच दिवस स्किप करून ही सेवा तुम्ही तशीच चालू ठेवू शकता. आता सुतक आलं, विटाळ आला घरात, तर ही सेवा तुम्हाला नव्याने चालू करावी लागेल, म्हणजे पुढच्या पौष महिन्यापासून.
किंवा आता फक्त ज्यांना आता ही झाली संतानप्राप्तीसाठी सेवा, आणि ज्यांना अखंड आपल्या घरात चिरकाल लक्ष्मी नांदावी, फक्त श्रीहरींची सेवा करायची आहे त्यांनी ही सेवासुद्धा करू शकता. आता ही संतानप्राप्तीची सेवा झाली, ती एकशे आठ दिवसांची करायची आहे. तर ही नवरा बायकोंनी पहिल्या दिवशी जोडीने बसून करायची आहे, दोघांनीच बसायचं आहे. आता ज्यांची अडचण आहे की ज्यांचे मिस्टर बाहेर राहतात अशांच्या खरंच अडचणी असतील तर त्यांनी एकटीने बसून करू शकता. पहिल्या दिवशी बसा. आणि आता यातलं हे आपण पाण्यानेच अभिषेक का करणार, तर हे तीर्थ त्या नवरा बायकोंनी घ्यायचं असतं, ग्रहण करायचं असतं. तर हे तीर्थ आहे तर ते फेकून द्यायचं नाही, पिऊन टाकायचं म्हणजे दोघांनी. दररोज तुम्ही दररोज अभिषेक करा, दररोज ते तीर्थ प्या. नाही संपलं तर तुळस सोडून कोणत्याही वृक्षाला ते अर्पण करू शकता. आता सेवा करताना धूप दीप लावून घ्यायचा आहे आणि नित्यनियमाने ही सेवा तुम्हाला एकशे आठ दिवस करायचं आहे. तुम्हाला एकशे आठ दिवसात खूप सुंदर अनुभव येईल. याबरोबर महाराजांची नित्यसेवा चालू असणं अतिशय मह महत्त्वाचं आहे, कारण केंद्रात जेव्हा आपल्याला कोणतीही सेवा दिली जाते तत्पूर्वी महाराजांच्या नित्यसेवेला करायला सांगितली जाते आणि नित्यसेवेने आपले नव्वद टक्के प्रश्न सुटतात. त्याचबरोबर पितृ सेवेने आपलेही प्रश्न सुटतात. त्यामुळे महाराजांची सेवा आणि पितरांची सेवा ही आपल्या घरात झाली पाहिजे. कुळदेव असेल, कुळदेवी यांच्या सेवा झाल्या पाहिजेत. आणि जेव्हा संतानप्राप्तीच्या अडचणी येत असतात तेव्हा कुठेतरी पितरांचा दोष असेल, कुळदेव कुळदेवींची सेवा आपल्या हातून घडलेली नसते, कधी वास्तूचाही दोष असतो. त्यामुळे तुम्ही ही भगवान श्री श्रीहरींची सेवा करायला हवी. आता संकल्पयुक्त सेवा करता तेव्हा तुम्हाला नियम पाळणं गरजेचं आहे. मांसाहार कडकडीत वर्ज्य आहे या एकशे आठ दिवस. तसेच आता संतानप्राप्तीची सेवा असल्यामुळे ब्रह्मचर्य पाळायची गरज नाही, पण तुम्हाला शुचिर्भूतता अवश्य पाळायची आहे. आता बघा, ज्यांना पुत्रदा एकादशीपासून ही सेवा करता येणार नाही त्यांनी बुधवारी सुरुवात करू शकता किंवा लगेच पंधरा दिवसांनी एकादशी येते तेव्हा त्या एकादशीला तुम्ही या सेवेला सुरुवात करू शकता. कारण खरंच एखाद्याला अडचण असते, त्या या सेवा करू शकत नाही. मासिक धर्म असल्यामुळे बऱ्याच महिला उद्याच्या सेवेला बसू शकत नसतील, तर त्यांनी अवश्य कोणत्याही महिन्यातील एकादशीपासून या सेवेला सुरुवात करू शकता. तर त्याचबरोबर तुम्ही भगवान विष्णूंना या दिवशी तांदळाच्या न वापरता तर आपल्याकडे बघा पांढरे तीळ असतात, तर त्याला हळद लावून ते पिवळे करून त्या अक्षदा म्हणून वाहिल्या जातात. या प्रत्येक एकादशीला वाहिला तरी चालतात. तसेच तुळशीची सेवा केली जाते. श्री विष्णू सूक्त असेल, नारायण सूक्त असेल, श्री विष्णू सहस्त्रनाम स्तोत्राची जास्तीत जास्त आवर्तनं एकादशीला केली जातात. भगवद्गीता वाचावी, संक्षिप्त श्रीमद भागवत आपल्या नित्यसेवेत वाचावं किंवा ओम नमो नारायणाय किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा विष्णू गायत्री मंत्र तुम्ही पठण करू शकता किंवा कोणत्याही भगवान विष्णूंच्या नावाचा तुम्हाला येत असेल त्याचा जप करू शकता. आणि ज्यांना उपवास करणं शक्य नाही अशांनी काय करावं, तर एकादशीला भात, मसूर, वांगी जे वातड पदार्थ असतात ते खाऊ नये, कांदा लसूण जास्त ग्रहण करू नये.
कोणाबद्दलही अपशब्द काढू नये. मोठ्यांचा नेहमी आदर करावा. तर आणि आपल्या दारात कोणत्याही व्यक्ती आला तर त्याला विनमुख पाठवू नये. एकादशीला बाळकृष्णाच्या या पूजेसोबत महादेवांची सुद्धा पूजा करावी. महादेवांना बेलपत्र अर्पण करावं. भगवान श्रीहरींना तुळशीपत्र अर्पण करावं आणि जास्तीत जास्त तुळशीपत्र अर्पण करून विष्णू सहस्त्रनामावलीची पठण करावं. आपल्या हिंदू धर्मात एकादशीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. प्रत्येक महिन्यात येणाऱ्या एकादशींचं महत्त्व वेगळं आहे. तर श्रावण शुद्ध एकादशीला या पुत्रदा एकादशी म्हणतात. तर एकादशीचं महत्त्व आपण थोडक्यात मी तुम्हाला सांगते. ही एकादशी अतिशय पवित्र व पुत्रदा व पापनाशिनी असं म्हणून ओळखलं जातं. त्यामुळे या दिवशी तुम्हाला जास्तीत जास्त श्रीहरींची सेवा करायला जमेल तर अवश्य करा. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माहिती आवडत असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.